सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
धनगाव येथील हनुमान मंदिरात श्रीराम मूर्तीची उत्साहमय वातावरणात प्राणप्रतिष्ठापना. धनगाव, तालुका पलूस येथील हनुमान मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना उत्साहमय वातावरणात करण्यात आली. राम लक्ष्मण सीतेच्या मूर्तीची व अयोध्येहून आलेल्या अक्षदा कलशाची गावातून टाळ मृदंगाच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील सुहासिनींनी ठिकठिकाणी पंचारतीने ओवाळून पुष्पवृष्टी करून स्वागत केले. चंद्रकांत पाठक यांनी सर्व सोहळ्याचे पौराहित्य केले. दत्ता उतरे, माधुरी उतरे, घनश्याम साळुंखे, तनुजा साळुंखे यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना विधी संपन्न झाला. हरिभक्तपरायण पोपट माने महाराज यांच्या श्रीरामकथा निरूपणाचा कार्यक्रम झाला. दुपारी 12:22च्या मुहूर्तावर सियावर रामचंद्र की जय या जयघोषात राममूर्तीवर अक्षदा वाहण्यात आल्या. सरपंच सतपाल साळुंखे, शामराव साळुंखे, हनुमान विकास सोसायटीचे चेअरमन दीपक भोसले, उपसरपंच हनुमंत यादव, ग्रामपंचायत सदस्य रमेश पाटील, शैलेश साळुंखे, गणपती यादव, अमोल साळुंखे, शरद जाधव, आनंदा उतरे, अभिजित शेळके, सुधीर साळुंखे, बिपिन साळुंखे, गणेश फिरमे, निलेश जवंजाळे, अजित साळुंखे, प्रदीप साळुंखे, अरविंद साळुंखे, सौरभ साळुंखे, विशाल साळुंखे, संग्राम साळुंखे, प्रथमेश साळुंखे, सौरभ पाटील आदींसह नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.